मला चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न होतोय असं वक्तव्य केलंय अशोक चव्हाण यांनी. नांदेडमध्ये ते बोलत होते. मी तुमच्यासोबत जगणार आणि मी तुमच्यासोबतच मरणार असं अशोक चव्हाण म्हणाले आहेत. आपल्याला चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय असं अशोक चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. नांदेडमध्ये ते बोलत होते. मी तुमच्यासोबतच जगणार आणि तुमच्यासोबतच मरणार असं यावेळेला अशोक चव्हाण म्हणाले आहेत.
एका अशोक चव्हाणासाठी केंद्रातले मंत्री, राज्यातले मंत्री, पंतप्रधान, मुख्यमंत्री, मित्र हो, दाखवून द्या यांना, दाखवून द्या. मला चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर नांदेडची जनता तुम्हाला उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही. ही माझी मागणी भोकरवासियांकडून आहे.
तर अशोक चव्हाण यांची ही प्रतिक्रिया होती. आपल्याला चक्रव्यूहात अडकवलं जात आहे असं ते म्हणतायत. मात्र काहीही झालं तरी आपण तुमच्यासोबत जगणार आणि तुमच्यासोबतच मरणार असंही यावेळेला अशोक चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. प्रचारसभा त्यांची नांदेडमध्ये सुरू होती आणि त्यावेळेला ते बोलत होते.
राहत होते आणि हाही व्यक्ती आता तो येणार आहे, हाही फ्लॅटमध्ये राहत.
ही या प्रचारसभेतलीच दृश्य आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेत आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांच्याकडून. सतीश, अशोक चव्हाण म्हणतायत आपल्याला चक्रव्यूहात अडकवलं जातंय, कोण अडकवतंय त्यांना चक्रव्यूहात, काय म्हणतायत ते?
एकंदर अशोक चव्हाणांचं जे काही आजची प्रतिक्रिया होती, अतिशय भावनिक अशी साथ त्यांनी नांदेडकरांना घातलेली आहे.
हो हो,
मला पुन्हा एकदा चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न होतोय आणि निश्चितच अशोक चव्हाणांचा जो रोख होता तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होता, कारण मुख्यमंत्र्यांनी नांदेडमध्ये तब्बल 3 सभा घेतलेल्या आहेत. सोबतच पंतप्रधानांची जी सभा आहे ती पाडव्याच्या दिवशी 6 एप्रिल रोजी नांदेडमध्ये झाली होती आणि मुख्यमंत्र्यांनी नांदेडमध्ये विशेषतः लक्ष दिलेलं आहे. मोठी ताकद भाजपाने इथे लावलेली आहे. बबनराव लोणीकर जे आहेत पाणीपुरवठा मंत्री, ते 15 दिवसापासून नांदेडमध्ये तळ ठोकून आहेत. सोबतच सुरजितसिंग ठाकूर असो किंवा भाजपाची इतर ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांनी नांदेडकडे विशेष लक्ष दिलेलं आहे. पंतप्रधानांची जी सभा आहे ती मोठी सभा होती, त्याला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला होता. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी देगलूर येथे सभा घेतली, कालच मुख्यमंत्र्यांनी भोकर येथे सभा घेतली. त्यामुळेच मुख्यमंत्री विशेषतः नांदेडकडे लक्ष देत आहेत आणि नांदेडमधनं अशोक चव्हाणांचा जर विचार केला तर मागच्या 8 दिवसांपासून नांदेडमध्येच अशोक चव्हाण तळ ठोकून आहेत. साही विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे, परंतु नांदेड सोडून प्रदेशाध्यक्ष असतानाही अशोक चव्हाण नांदेड आपल्या लोकसभा मतदारसंघाच्या बाहेर जाताना दिसत नाहीत. त्यामुळेच अशोक चव्हाण कुठेतरी त्यांना भाजपा अडकवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे, याचीच जाणीव अशोक चव्हाणांना झाली आणि त्यामुळे त्यांनी आज भोकरच्या सभेत नांदेडकरांना पुन्हा एकदा भावनिक साथ घातलेली आहे. मी तुमच्यातीलच आहे, तुमच्या सोबतच जगणार आहे आणि तुमच्या सोबतच मरणार आहे, अशा शब्दात चव्हाणांनी नांदेडकरांना साथ घातली आहे. त्यामुळे चव्हाण कुठेतरी नांदेडमध्ये जी भाजपाची खेळी होती ती यशस्वी होताना दिसते.
निश्चित
मधुरा.
निश्चित, धन्यवाद सतीश या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.